लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रतिकृती काचेच्या पेटीत तयार करण्यात आलेली आहे. या प्रतिकृतीची काच सोमवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास फोडण्यात आली. हा प्रकार लक्षात येताच जमावानं या व्यक्तीला बेदम मारहाण केलेली आहे. दरम्यान या संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आता या घटनेच्या निषेधार्थ आज राज्यभरात आंबेडकर अनुयायांकडून निषेधात्मक आंदोलन करण्यात आलेलं आहे. नाशिकमधील RPI गटाचे शहराध्यक्ष समाजरक्षक अर्जुन पगारे यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा निषेध नोंदवण्यात आलाय. बिटको चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या परिसरात मोर्चा काढण्यात आलेला आहे. तसेच नाशिक रोड विभागीय आयुक्त यांना सदर समाजकंटकाच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्याचं निवेदन देण्यात आलेलं आहे.
सर्वांना विनंती आहे की आपले गिरी साहेब नाशिक रोडची कायदा सुव्यवस्था अत्यंत चांगल्याच पद्धतीने सांभाळत आहेत. रिपब्लिकन पार्टीचे त्यांना सहकार्य आहे, परंतु मी असं विनंती करतो त्यांना की जे समाजकंटक आहे परभणी जिल्ह्यामध्ये त्यांच्यावर योग्य कारवाई व्हावी.
दरम्यान समाजरक्षक अर्जुन पगारे यांनी या घटनेचा तीव्र निषेध नोंदवलेला असून संबंधित संशयिताविरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
परभणी येथे मिर्जापूर या ठिकाणी माती व समाज कंटक यांनी जे संविधान प्रतिकृतीची जी विटंबना केलेली आहे, अशा माती फिरूवर व अशा समाजकंटकावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल व्हावा ही सर्व आंबेडकर समाजातील सर्व समाजाची मागणी आहे. ठिकठिकाणी या महाराष्ट्रात निवेदन देण्यात येत आहे आणि परभणीतले जे मिर्जापूरमधले जे समाज बांधव आहे, मी त्यांना एक जाहीर विनंती करेल का आपण सर्वांनी आंदोलन हे शांततेत करावे, जेणेकरून कोणत्या प्रकारचा उद्रेक होणार नाही. पोलीस प्रशासन हे अत्यंत तातडीने त्याच्यावर कारवाई करतील असं आश्वासन आम्हाला देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आपण सर्व समाज बांधवांनी नोंद घ्यायची आहे आणि शांततेमध्ये हे आंदोलन चालू द्यायचं आहे आणि अशा मातेफिरूवर देशद्रोहीचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही सर्व समाज बांधव व सर्व विविध पक्षाचे प्रमुख आम्ही पोलीस स्टेशनला येऊन वरिष्ठ यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसं महसूलला, आयुक्तांना, कलेक्टरला अशा सर्व ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत. ही सर्वांनी आपण समाजाने नोंद घ्यावी. जय भीम, नमो बुद्धाय.
दरम्यान यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सांगता झाली. यावेळी आरपीआय शहराध्यक्ष अर्जुन पगारे यांच्या नेतृत्वाखाली दामोदर पगारे, आकाश भालेराव, अमोल अलदार, मुकेश साळवे, सोनू वाघ, बाळा भालेराव, बंटी थोरात, भारत निकम, समीर शेख, तुषार सूर्यवंशी, अमोल पगारे, हाजीन शेख, अदिय लोखंडे, विशाल पिल्ले, सँडी लोखंडे, NP group Maharashtra राज्य आणि समता आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.